तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Vishal Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा आणि कमेंट पण करा. तर आज आपल्या इथं सांगवी येथे कार्यक्रम आहे दहीहंडीचा. तर आज आपण जाणार आहे. तर चला तुम्हाला दाखवतो जाऊन कसं काय नियोजन आहे आजचं सांगवी येथे.
हर तरफ है ये शोर, हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा. कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा. हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा.
तर मित्रांनो, कसं काय नियोजन आहे आज सांगवी गावामध्ये, तर बघा कसं. मित्रांनो, आलेलो आहे आता आपण दहीहंडी उत्सव कसं काय बघा. तर मित्रांनो, बघा आता दहीहंडीचं डेकोरेशन.
या ठिकाणी शुभागमन होत आहे.
तर मित्रांनो, बघा कसं काय डेकोरेशन केलंय.
या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. दादा, आपण उपस्थित आहात. आपलं छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठानच्या वतीनं मनापासून स्वागत. रवींद्र काका तावरे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होत आहेत. रवींद्र काका, आपण सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आपलं सुद्धा या ठिकाणी मनापासून स्वागत. आपण इथे उपस्थित झालेला आहात. आपणही मुख्य व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हा.
कसं काय डेकोरेशन खतरनाक.
त्यामुळे अलीकडच्या काळामध्ये तुम्ही बघा की अनेक ठिकाणी स्पर्धात्मक दृष्टीनं या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन, लाखोंची पारितोषिक, विशेष पारितोषिक. या वर्षी काहीतरी वेगळं. निलेश भैया, काय वाटतं एकंदरीत आज पहिलं पर्व आज तुमचं आहे, संस्थापक आहात आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये इतकं देखणं वातावरण, इतका मोठा जनसमुदाय तुमचा. बाकीचे जे काही आपले तरुण वर्ग बाकी सोबत नाही आहात, जे शेजारी काही उभे राहिलेले रस्त्यावरती काही जे तरुण मुलं आहेत आपली, तर सगळ्यांना विनंती की आपण या पथकाच्या सगळ्यांनी कडेला उभं राहा. कोणतीही दुखापत होणार नाही याची आपण सर्वांनी काळजी घेऊया. आपल्या गावामध्ये हे महोत्सव संपन्न होतं, तर आपण सर्वांनी कडेला या उभं राहा. या पथकाचे जे पथक आपण पाहतो ठिकाणी जे सभासद आहेत, त्या सभासदांच्या सर्वांनी शेजारी कडेला उभे राहा. गाडी गाडी दाबू येऊ देऊ नका तिकडे. आपले जे प्रतिष्ठानचे काही सभासद आहेत त्यांना विनंती आहे, गाड्या तिकडेच उभ्या करा. जोरदार टाळ्या एकदा या पथकासाठी. दहीहंडी फोडण्याचा हा पहिला प्रयत्न आहे. अगदी जवळ आहे हे पथक. हंडीच्या जवळ जाऊन थांबलाय हा मुलगा आणि या
इस गली उस गली बात अपनी चली, हो गया अपना ही बोलबाला रे.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि साईडचं बेल आयकनही दाबा.